पुढचा सन्मान असेल क्रीडा संयोजक अध्यक्ष आदरणीय नानू भडवलकर सर यांचा देखील आपण यथोचित सन्मान करतोय. आदरणीय भाऊ इदाते सर यांच्या शुभ हस्ते आपण आज सन्मान करूयात. क्रीडा संयोजक अध्यक्ष आदरणीय
रत्नागिरी जिल्हा कबड्डी असोसिएशनचे सचिव आदरणीय नितीनजी बांद्रे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांना मी विनंती करतो, कृपया आपण व्यासपीठावर विराजमान व्हावे. नितीनजी बांद्रे, रत्नागिरी जिल्हा कबड्डी असोसिएशन सचिव. श्री मरीआई प्रतिष्ठान दापोली महिला पुरुष गोविंदा पथक. कारण महिला या फक्त नावाला न राहता कार्यक्रमाची सुरुवात, स्पर्धेची सुरुवात आपल्या आगळ्या वेगळ्या अशा सलामीने या ठिकाणी करणार आहेत. काही क्षणातच हा थरार आपल्याला पाहायला मिळणार आहे. दापोली तालुक्यातील प्रथमच पाच थरांची सलामी या ठिकाणी सगळ्यांना पाहायला मिळणार आहे. हा थरार काही क्षणातच आपण अनुभवणार आहोत. भारतीय जनता पार्टी दापोली आणि श्रीदेवी मरीआई प्रतिष्ठान दापोली आयोजित भव्य दिव्य जिल्हास्तरीय दापोली प्रो गोविंदा दोन हजार पंचवीस पर्व तिसरे आणि तिसऱ्या पर्वाची सुरुवात महिला शक्ती नारी शक्ती यांनी दिलेल्या सलामीने. मी विनंती करेन की आपण लगेचच सलामीसाठी सुरुवात करावी. या ठिकाणी विवेकजी इनाते यांचं आगमन झालेलं आहे. मी त्यांना विनंती करतो, कृपया आपण व्यासपीठावर विराजमान व्हावे. राजेंद्र चव्हाण आपणाला देखील विनंती आहे, आपण निमंत्रित आहात, कृपया व्यासपीठावर विराजमान व्हावे. सर्वांनी टाळ्यांच्या गजरामध्ये यांना प्रोत्साहन द्यायचं आहे. दापोलीमध्ये पहिल्यांदाच पाच थर या नारी शक्तीचा या ठिकाणी विजय झालेला आहे. अतिशय सुंदररित्या मानवी मनोरे पहिल्यांदाच अंगावर काटा येईल अशा पद्धतीने केलेलं हे सादरीकरण.
श्री मरीआई प्रतिष्ठान दापोली यांनी आयोजित केलेल्या या स्पर्धेमुळेच या महिलांना एक शक्ती प्राप्त झालेली आहे आणि अतिशय सुंदररित्या केलेलं सादरीकरण जिल्हास्तरीय दापोली प्रो गोविंदा दोन हजार पंचवीस सर्वांच्याच लक्षात राहील अशी ही आगळी वेगळी सलामी. दापोलीच नव्हे तर रत्नागिरी जिल्ह्यात पहिल्यांदाच अशी आगळी वेगळी सलामी आपल्याला पाहायला मिळते. सर्वांनी टाळ्यांच्या गजरात या मंडळाचं मनापासून हार्दिक हार्दिक अभिनंदन.
त्यांचं देखील स्वागत
गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा, यशोदेच्या तान्ह्या बाळा, यशोदेच्या तान्ह्या बाळा, ज्याच्या घरात नाही पाणी घागर उताणी रे गोपाळा, याच्या घरात नाही पाणी घागर उताणी रे गोपाळा. गोविंदा आला रे आला, आला महाराष्ट्रवाला, गोविंदा आला रे आला, आला महाराष्ट्रवाला. हा गोविंदा कुणाचा, हा गोविंदा कुणाचा, महाराष्ट्राच्या मुलांचा, महाराष्ट्राच्या मुलांचा, महाराष्ट्राचे चिल्ले किल्ले नाचाया आले, महाराष्ट्राचे चिल्ले किल्ले नाचाया आले. गोविंदा आला रे आला, आला महाराष्ट्रवाला.
धन्यवाद. गोविंदा पथक मानवी मनोरे रचत असतील त्यावेळेला आपण त्यांचा त्या ठिकाणी जो विश्वास आहे त्याचबरोबर त्यांचा कॉन्फिडन्स वाढवण्यासाठी आपण टाळ्या झाल्या पाहिजे सगळ्यांकडून.
चार नंबरला, चार नंबरला आहे, चार नंबरला गेला तर एक नंबर पाहिजे मग.
मगाचेच आहेत ना?
हम्म.
काय तीन दोन तीन बोलतो बरं, मी पण हलतो नाही कुठं. मग संदेश खिशात ये. आता पब्लिक जास्त आहे ना म्हणून आता परत लागला. आता पब्लिक जास्त म्हणून परत लागला. पब्लिक जास्त असेल ना म्हणून परत लागला.
पूर्ण लाईट पण मारते ना, हम्म. डोळ्या बंद झाले.
रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पहिल्यांदाच महिलांचं गोविंदा पथक आणि तेही पाच थरांची सलामी. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण यांचं अभिनंदन करणार आहोत.
जिथं बघावं तिथं हो यांच्या नावाचा हाय बोलबाला. जिथं बघावं तिथं हो यांच्या नावाचा हाय बोलबाला. श्रीदेवी मरीआई प्रतिष्ठान दापोलीचा गोविंदाला. श्रीदेवी मरीआई प्रतिष्ठान दापोलीचा गोविंदाला. श्रीदेवी मरीआई प्रतिष्ठान दापोलीचा गोविंदाला. श्रीदेवी मरीआई प्रतिष्ठान दापोलीचा गोविंदाला.
आणि खरं तर सर अगदी प्रशंसा खूप करावी लागेल या सर्व महिला गोविंदा.
पुरुष असो या महिला गट, जिथं तिथं आहे त्यांची वट. कोणी न धरणार त्यांचा हात, खरंच सारे हाय ग्रेट. एकमेव हे महिला गोविंदा पथक दापोलीला. त्रिशक्तीची पावर आज कळालीये दुनियेला. श्रीदेवी मरीआई प्रतिष्ठान दापोलीचा गोविंदाला. श्रीदेवी मरीआई प्रतिष्ठान दापोलीचा गोविंदाला. श्रीदेवी मरीआई प्रतिष्ठान दापोलीचा गोविंदाला.
भारतीय जनता पार्टी.